Palghar विधानसभा मतदारसंघातील चिंचणी परिसरात दोन जिल्हा परिषद गटातील शिवदूत मेळावा आयोजित करण्यात आला होता.
ते आले.
सदर मेळाव्यात संघटना बांधणी आणि पक्षाचे पुढील कार्यक्रम तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने घेतलेले निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवदूताचे काम या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले.
सौ कविता पाटकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचंय.
यावेळी अनेक विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
या मंचावर उपस्थित मान्य श्री विनंती करतो सरोज चौधरी,
या मेळाव्यास खासदार राजेंद्र गावित, उपनेते संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, जिल्हा निरीक्षक पांडुरंग पाटील, जिल्हा प्रमुख कुंदन संखे तसेच महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते.
कौशिक चुरी या दोघांच्या. या कार्यक्रमाला उपस्थित मंचावर मान्य श्री हेमंत चौधरी, हेमंत खरबमे, डहाणू तालुका प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत.
तर या कार्यक्रमात कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रतिसाद या मेळाव्यास मिळाला होता. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वारंवार होणाऱ्या बैठकांमुळे अनेक राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत.
त्यांचं स्वागत या ठिकाणी होईल. निखिल दळवी आणि कीर्ती चौधरी यांच्या शुभ या कार्यक्रमा कार्यक्रमाचे मुख्य आयोजक मान्य श्री रवींद्र चौधरी, पालघर विधानसभा क्षेत्र प्रमुख यांचंही स्वागत या ठिकाणी करते विलास पायकर.
मात्र बैठका होतात त्यांच्यात युत्या होतातच असं नाही, असा खुलासा देखील शिवसेना शिंदे गटाचे नेते नरेश म्हस्के यांनी केला आहे. बैठका तर शरद पवार, राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यातही सुरू आहेत. मात्र त्यांचीही युती होणार नसल्याची टीकाही यावेळी शिवसेना नेते नरेश म्हस्के यांनी महाविकास आघाडीवर केली आहे.
धन्यवाद. सर्वांचं या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत.
पालघरमधील आयोजित मेळाव्याला आले असता शिवसेना नेते नरेश म्हस्के यांनी हे विधान केले आहे.
या मंचावर उपस्थित.
सरकारी योजना ज्या आहेत, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अनेक सरकार योजना सर्वसामान्य घटकांपर्यंत जनसामान्यांसाठी काही योजना जाहीर करत आहे आणि त्याची अंमलबजावणी पण सुरू आहे. त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, सरकारी सरकारने केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवणं याकरता खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून शिवदूत ही संकल्पना पुढे आलेली आहे आणि त्याकरता ही बैठक होती, त्यांना मार्गदर्शनाकरता बैठक होती. सरकारने केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमचे शिवदूत करणार आहेत आणि त्यांचा आज मेळावा या ठिकाणी संपन्न झाला.
मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्या वारंवार भेटी होत आहेत, समोर निदर्शनास आलेलं आहे. येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरे आपल्यासोबत पाहायला मिळतील का?
हे बघा, आपण पाहताय जी काही इंडिया आघाडी आहे, उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी यांच्यासुद्धा बैठका होत आहेत. त्यांची युती होणार आहे का? त्यांची जर तशा पद्धतीने युती होणार असेल तर राज ठाकरे कामानिमित्त त्या ठिकाणी भेटले गेले होते. ते मुख्य नेते असतील आमचे, ते यासंबंधी निर्णय घेतील. त्या बैठकीमध्ये काय घडलं हे आम्हाला माहिती नाही, त्या त्यामुळे त्याविषयी काय बोलणं मला काही उचित वाटत नाही.
सर, तुम्ही पदाधिकाऱ्यांचे कान टेकले म्हणजे इकडे मतभेद नाही आहेत. मतभेद जे असतील ते मिटवा. म्हणजे पालघर जिल्ह्यात मतभेद आहेत, कार्यकर्त्यांमध्ये आहेत, मान्य करता तुम्ही?
हे बघा, एका घरात जेव्हा चार भाऊ राहतात तेव्हाही त्यांचे वैयक्तिक मतभेद असतात. बायका मुलांचं, नवऱ्या बायकोचं सुद्धा वेगवेगळे मतभेद असतात, परंतु घर एकत्र असतं. तसं घर एकत्र आहे, पक्षाच्या कार्यकर्त्यांचीही बैठक आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं हे सांगणं ॲज अ नेता म्हणून, ॲज अ संपर्क प्रमुख किंवा संपर्क नेते म्हणून आमचं काम आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे, ते मार्गदर्शन आम्ही केलेलं आहे.
सर, आपण खासदार साहेबांची आमदार म्हणजे उमेदवारी जवळपास घोषित केली. दुसरीकडे नाही नाही, आगामी आगामी काळासाठी तर दुसरीकडे भाजपा खूप तयारी करत आहे.
ते खासदार आमचे आहेत आता, ते शिवसेने, हे बघा युती आहे, प्रत्येकजण आपल्या कार्यकर्त्याला कार्यकर्त्यामध्ये प्रोत्साहन आणण्याकरता ते कुठल्या दृष्टीने त्यांना काय म्हणाले ते आम्हाला माहिती नाही, तुम्ही म्हणताय, परंतु या ठिकाणी आत्ताचे ते शिवसेनेचे खासदार आहेत, शिवसेनेचे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यामुळे भविष्यातले सुद्धा ते आमचेच खासदार आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.